श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र कथामृत. श्री गणेशास वंदन असो. देवी श्री सरस्वती मातेस वंदन असो. श्री सद्गुरुचरणी वंदन असो. श्री कुलदेवतेस वंदन असो. अक्कलकोट येथे वास्तव्य करणाऱ्या आणि पूर्ण दत्तावतार म्हणून सर्वत्र ख्यातकीर्त झालेल्या दिगंबर रूप यतिवर्य श्री स्वामी समर्थ महाराजांना माझे वंदन असो. श्री स्वामी समर्थ. जो ब्रह्मानंद प्राप्तीचा पूर्ण साक्षात्कार घडवतो, जो प्रत्यक्ष परमानंदाचे रूप स्वरूप आहे, जो सर्वांना सर्वोच्च सुख प्रदान करतो, जो कोणत्याही भेदभावापासून दूर आहे, ज्याने समग्र ज्ञान प्राप्त केले आहे, जो आकाशा इतकाच भव्य, उत्तुंग आणि सर्वव्यापी आहे, हे ब्रह्मांड स्वतःमध्ये सामावलेले आहे याची जाणीव जो आपल्याला करून देतो, जो एक आहे, जो सदा सर्व काळ आपल्यासोबत आणि या चराचर जीवसृष्टीसोबत आहे, जो अमंगलापासून दूर आहे, जो सर्व दोषांपासून मुक्त आहे, जो भावभावनेच्या पलीकडे आहे, जो सत्व, रज व तम याच्या पलीकडे आहे, जो शाश्वत, शुद्ध, स्थिर आणि चिरंजीव आहे, त्या सर्वश्रेष्ठ अशा सद्गुरूला मी विनम्र भावे वंदन करीत आहे.
चराचर सृष्टीच्या रक्षणासाठी,
भक्तजनांचे पालनपोषण करण्यासाठी, कलिपुरुषामुळे निर्माण झालेल्या दोषांचे पारिपत्य करण्याकरिता ज्याचा कुणालाही ठाव ठिकाणा माहीत नाही, तसेच ज्यांचा आदी व अंतही कुणाला ठाऊक नाही, असे श्री सद्गुरू पृथ्वी तलावावर अवतरलेले आहे. जो क्षीरसागरी शेषनागावर पहुडलेला आहे, जो मायातत्व निर्माण करतो व त्यास चालनाही देतो, अविनाशी आहे, जो प्रसंगानुरूप विविध अवतार धारण करतो, अतीत, वर्तमान, भविष्य यापासून निराळा आहे, ब्रह्मांड मंडलापासून अनंत अनंत योजने दूर अंतरावर असलेल्या व अगम्य अशा या भगवंताला वंदन असो. गरुड ज्याचे वाहन आहे, ज्याचे डोळे कमळासारखे आहेत, जो पतित, दीनहीन यांच्या उद्धाराकरिता अवतरलेला आहे, जो रमेचा, लक्ष्मी पती विश्वाचा उत्पत्तीकर्ता आहे, जो शांत सावळ्या वर्णाचा आणि स्वयंभू आहे, ज्याच्यामध्ये विलसत असलेल्या सूर्यासमान तेजाचे वर्णन करणे अशक्य आहे, त्या मस्तकावर मुकुट धारण केलेल्या भगवंताला वंदन असो.
व भव्य कपाळ, कानापर्यंत विस्तारलेले डोळे, सरळ नाक, मोहक हास्य, पांढऱ्या शुभ्र फुलांच्या कळ्यांसमान असलेले दात, छातीवरती रुळणारी रत्नमाळ, कोटी सूर्यांच्या तेजापेक्षाही लखलखीत सुवर्णमाळा, त्यासोबतच त्यात शोभून दिसणारा कौस्तुभमणी, भक्ताच्या प्रेमळ भावभक्तीची खूण अर्थात पोटावर त्रिवेणी संगमाप्रमाणे भासणाऱ्या तीन रेषा असलेल्या भगवंतांना वंदन असो. ज्याच्या अतिसुंदर नाभिकमलातून ब्रह्मा, विधाता व चराचर सृष्टी उत्पन्न झाली, जो या विश्वाची जन्मदाती जननी म्हणून ओळखला जातो, त्या भगवंतास वंदन असो. ज्याचे हात गुडघ्यापर्यंत पोचले आहेत, ज्याने मनगटात कंकणे परिधान केले आहेत, ज्याची नम्रतापूर्वक जोडलेल्या हातांची ओंजळ रक्तवर्णी कमळांची आठवण करून देते, ज्याचा उजवा हात भक्तांना अभय देण्यासाठी नेहमी प्रसिद्ध असतो, ज्याच्या चारही हातात गदा, शंख व चक्र अशी आयुधे आहेत, ज्याच्या मांड्या केळीच्या खांबाप्रमाणे घाटदार आहेत, कमरेस नेसलेल्या पितांबर तळपत्या विजेप्रमाणे तेजस्वी आहे, ज्याच्या दर्शनाने पापीजनांचा उद्धार होतो व भक्तजनांना आनंद लाभतो. नारदासारखे श्रेष्ठ मुनिवर्य सातत्याने ज्याचे ध्यान व चिंतन करतात त्या भगवंतास वंदन असो. साक्षात कमला लक्ष्मी ज्याचे चरण चेपत आहे, त्याची पावले संध्याकाळच्या तांबूस लाल रंगाची असून त्या तळव्यांवर सुचिन्हे स्पष्टपणे दिसून येतात, ज्याचे वर्णन करताना शेषादिक श्रमले, 14 विद्या, 64 कला थकल्या अशा त्या परममंगल श्रीहरीचे वर्णन माझ्यासारख्या अल्पबुद्धीने कसे बरे करावे. अवकाशाहूनही भव्य असे ज्याचे महात्म्य नारदासारखे मुनिवर्य आणि वाल्मिकीसारखे महाकवी देखील कथन करू शकले नाहीत, तेथे या दीन पामराने ते कसे बरे कथन करावे. जो सकल विश्वाचा पिता आहे, समुद्र कन्या ज्याची पत्नी आहे, विश्वाचे कार्य घडविणारा जो कर्ता करविता आहे, त्याला या ग्रंथलेखनास प्रारंभ करण्याआधी सर्वप्रथम वंदन करूया. विष्णू अवतारानंतर शिवपुत्र श्री गणेशाला वंदन करूया, ज्याच्या लीला अगम्य आहेत असा तो परशुधर, परशु धारण करणारा एकदंत, जो सर्व विद्येचा सागर आहे, जो 64 कलांचे माहेर आहे, जो रिद्धिसिद्धीचा दाता असून भक्तांच्या प्रतिपालक आहे, त्या श्री गणरायाला वंदन असो. लोक कोणत्याही मंगल कार्याच्या प्रारंभी कार्य निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी ज्याचे स्मरण करतात, ज्याची प्रार्थना केल्याने भक्तांना दिव्य ज्ञान प्राप्त होते, अंधकाराचा नाश करतो, जो अविद्येचा घनगर्द जंगल मुळापासून छाटून टाकतो, जो सद्बुद्धीचे तेज जागृत करतो, जो विद्या प्रदान करतो, त्या गुरुवर्यांनाही वंदन असो. त्याच्या कृपेने सतशिष्याला दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते व माणूस म्हणून कसे जगावे याचे शिक्षण लाभते. त्या श्रेष्ठ गुरुवर्य आणि माता पिता यांच्या चरणी वारंवार साष्टांग नमस्कार घालतो.
मला आपल्या पोटी सांभाळले, प्रसव वेदना सोसल्या, लाडाकोडाने व कौतुकाने वाढवले, त्या माता पितारूपी देवतांच्या चरणी वारंवार साष्टांग नमस्कार घालतो. ब्रह्मा, विष्णू, महेश्वर या तिन्ही देवांचा एकत्रित लीलावतार म्हणजेच दत्तात्रयांना वंदन असो. तीन मुखे, सहा हात, गळ्यात शोभिवंत पुष्पमाळा, कानात विजेप्रमाणे तळपणारी तेजस्वी कुंडले, सर्व मनोकामना पूर्ण करणारी, कामधेनूसोबत असतानाही हाती घेतलेली झोळी, ज्यांचे दर्शन कुणास एकाच स्थानी घडत नाही, ज्याच्या सभोवती चार वेद कुत्र्यांच्या रूपाने वावरत असतात, जे मनातील इच्छेनुसार स्वर्ग, पृथ्वी व पाताळ अशा तिन्ही लोकात सहज भ्रमण करतात, त्या परब्रह्म श्री दत्तात्रयाच्या चरणी मनोभावे वंदन करतो. आशीर्वादाच्या बळावर हे स्वामी चरित्र सारामृत पूर्णत्वास जावो अशी प्रार्थना करतो. कलयुगामध्ये कलपुरुषाचा ताप वाढला, लोक धर्मभ्रष्ट झाले, त्याचे पापाचरण वाढू लागले. यामुळे पृथ्वी लोकांचे कार्य आर्यावर्तामध्ये खुद्द आर्यपुत्रच त्यांचे पूर्वापार वैभव लयाला गेल्यामुळे दारिद्र्य दुःख भोगते झाले. धर्ममंदने शिथिल झाली. वेद वचनांचा तिरस्कार करणाऱ्या नास्तिक मंडळींची संख्या वाढू लागली. होम हवने यज्ञ कार्य कमी होत गेली. धर्मकार्याला राजाश्रय मिळेनासा झाला. अर्थधर्माची निर्मिती व पुरस्कार करणारे शिरजोर झाले. मध्ये उत्तरोत्तर धर्माला मरगळ आली आणि अधर्मीयांचा सुळसुळाट झाला. नाना विद्या व कला लोप पावू लागल्या. जनतेचा कल भोगवाद आणि ऐहिक सुखाकडे वाढता झाला. परमार्थामधील ओढ कमी झाली. त्यामुळे धर्मस्थापना करण्यासाठी युगानुयुगे वेगवेगळे अवतार धारण करणे हे जगतपती भगवंतांचे मुख्य कार्य झाले. लोक भ्रष्ट झाले, आर्य धर्माच्या विरुद्ध आचरण करू लागले. त्यामुळेच अत्रिपुत्र श्री दत्त अक्कलकोटी अवतरित होऊन श्री स्वामी समर्थ नावाने प्रसिद्धीस आले. कोणत्या काळात, कोणत्या जातीत, कोणत्या कुळात, कोणत्या धर्मात व कोणत्या वर्णव्यवस्थेत त्यांनी जन्म घेतला याचे कुतूहल सामान्य जनांना कधी उलगडले नाही. महासिद्धांनी अक्कलकोटास प्रकट होऊन विविध लीला चमत्कार दाखवत आपल्या भक्तांचे मनोरथ पूर्ण.